जासई येथे दि बा पाटील चळवळ स्पर्धा समारोप कार्यक्रम. नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेच्या वतीने लोकनेते दि बा पाटील यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या दि बा पाटील चळवळ स्पर्धा द्वितीय चरण समारोपाचा कार्यक्रम जासई येथे नुकताच आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रामशेठ ठाकूर यांनी दि बा पाटील यांच्या कार्याचा विचार आणि प्रभाव भूमिपुत्रांमध्ये रुजावा, दि बा पाटील साहेबांनी केलेला त्याग, समर्पण आणि संघर्ष नव्या पिढीला ज्ञात व्हावा, त्यांच्या योगदानाची जाणीव तरुण पिढीला व्हावी, यासाठी दशरथ भगत यांनी विविध स्पर्धांच्या उपक्रमातून राबवलेला हा स्तुत्य उपक्रम आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. कलेच्या वेगवेगळ्या मांडणीसाठी शोधबोध संशोधन घडावे व ते समाजाच्या अंतरंगी पोहोचवावे या उद्देशाने हा उपक्रम असून संयोजकांचे मी कौतुक करतो, असेही लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी स्पष्ट केले. यावेळी व्यासपीठावर आमदार प्रशांत शेठ ठाकूर, काँग्रेसचे रायगड जिल्हा अध्यक्ष महेंद्र शेठ घरत, दिबा पाटलांचे सुपुत्र अतुल पाटील, शेका पक्षाच्या सीमाताई घरत, भूषण पाटील, दशरथ भगत, संदीप भगत, सरपंच संतोष घरत, उपसरपंच माही पाटील, डॉक्टर विवेक भोईर, गजानन म्हात्रे, श्री सर्जेराव, श्री रवींद्र वाडकर, सुरेश चाळके, अरुण घाक, PG Pawan, Madhuri Poddar, Swapnil Mhatre, Sharad Wadkar आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी संयोजन समितीचे रवींद्र वाडकर, साहेबराव ठाणगे, विवेक भोईर, किशोर घरत, श्रीहरी पवळे, सुधाकर लाड, प्रशांत निगडे, गजानन म्हात्रे, रामनाथ म्हात्रे, तेजस पाटील या सर्वांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. याप्रसंगी शाळेचे प्राचार्य, मुख्याध्यापक तसेच स्पर्धेसाठी योगदान देणाऱ्या महत्त्वाच्या व्यक्तिमत्वाचे सत्कार करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. महामुंबईसह दिनेश पवार, जासई, उरण.
तर त्यावेळेला वायलेकर शेठ, धर्मेशेठ पाटील, जनार्दन भगत, हिराजी खारकर यांनी तिथं आंदोलन केलं. दि बा पाटील साहेबांच्या बरोबरीनं ही मंडळी काम करत होती. त्यावेळेला आता आपल्याला दशरथ भक्तांनी जेवण ठेवलं, घाबरू नका, जाताना जेवण जायचं आहे तुम्हाला सगळ्यांना, विद्यार्थ्यांना, स्पर्धकांना, सगळ्यांना तुम्हाला जेवण ठेवलंय, जाताना जेवण ठेवलंय. त्यावेळेला प्रत्येकजण आपली भाकरी बांधून येत होता. पाटील साहेबांच्या आतमध्ये यायचं असेल ना तर भाकरी बरोबर घेऊन येत होता. तिथं आपलं जेवण तयार करते, थोडं शाकाहारी असलं तरी जेवण मिळणार आहे. पण अशा रीतीने आपल्याला त्यावेळेला मग लाह्या असतात ना, लाह्या, त्या लाह्या खायला, चणे खायला तिथे जात होते आणि ते चणे खाऊन, लाह्या खाऊन सुद्धा शेतकरी आंदोलन पाटील साहेबांच्या सहभागी होत होते. ज्यावेळेला विधानसभेमध्ये ज्यावेळेला हा विषय यायचा होता आणि विधानसभेमध्ये जी कमिटी होती ती